Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. युवानेते विकास गोगावलेंनी घेतला ॲस्टेक आग दुर्घटनेचा आढावा. महाड औद्योगिक क्षेत्रातील अतिरिक्त परिसरातील ॲस्टेक लाईफ सायन्सेस या कंपनीत बुधवारी रात्री लागलेल्या भीषण आगीमध्ये सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी कंपनीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या आगीच्या पार्श्वभूमीवर आमदार भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र, युवासेना कोर कमिटी सदस्य तथा कोकण विभाग सचिव विकास गोगावले यांनी शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी कंपनीत जाऊन कंपनी प्रशासनाची भेट घेऊन आगीची माहिती व आढावा घेत सविस्तर चर्चा केली. मागील काही कालावधीत महाड औद्योगिक क्षेत्रामध्ये टप्प्याटप्प्याने आगीच्या घटना घडल्या असून यामुळे कामगारांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढीस लागत आहे आणि भविष्यात ब्ल्यूजेटसारखी भीषण दुर्घटना पुन्हा होऊ नये यासाठी खबरदारी म्हणून कंपनी व्यवस्थापनाशी याबाबत चर्चा करण्यात आल्याचं विकास गोगावले यांनी यावेळी सांगितलंय.
दोन दिवसापूर्वी आपल्या सर्वांना माहिती असेल की रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सन्मान्य सुनीलजी तटकरे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याकरता मी, आमदार साहेब आणि सर्व पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते त्या ठिकाणी अलिबागला होतो आणि मग आम्हाला येता आलं नाही हा अपघात ज्या वेळेला झाला त्यावेळेला. परंतु जे काही ऍक्सिडेंट या कंपनीमध्ये झालं, पहिलं तर नशीब चांगलं आहे की कुठलीही जीवितहानी झाली नाही आणि त्या संदर्भामध्ये आता चौकशी सुरू आहे. स्वतः अधिकारी, फॅक्टरी इन्स्पेक्टर, प्रांत, तहसीलदार, अ, इथले A P I, D S P साहेब सगळे एन्क्वायरी करतायत आणि त्या एन्क्वायरीमधनं कशामुळे आग लागली, काय लागली, त्या संदर्भामध्ये ते आता चौकशी करतायत. कंप माझे आता अ, कंपनीचे वरिष्ठ अधिकारी आलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली, त्यांनाही विचारलं. त्यांनी आता त्यांची टेक्निकल टीम आहे, त्यांच्यासोबत त्यांची मिटिंग चालू आहे. या संदर्भामध्ये आमदार साहेबांनी मला इथं पाठवलं आणि खात्री करून घ्यायला सांगितलं नेमकं कशामुळे आग झाली, कारण की उद्या भविष्यामध्ये जेट केमिकल सारखा असा मोठा प्रकार कुठेही घडू नये याची आम्ही दखल घेऊनच या ठिकाणी कंपनीला सूचना दिलेली आहे.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.